नमस्कार मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि त्यानिमित्ताने इथं हा वेगळा कार्यक्रम आयोजित केला राजजी हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि ते विचारत नाहीत ते सांगतात हा त्यांचा मैत्रीचा एक उत्तम गुण आहे म्हणून त्यांच्या सांगण्यावरून आज आम्ही सगळे मित्र त्यांच्यासाठी इथे उपस्थित आहोत खरं म्हणजे ह्या स्टेजवरती ह्या मंचावरती एवढे मान्यवर आहेत माझी जागा तिथं नाहीच आहे माझी जागा इथं असली पाहिजे होती पण मला हा मान दिल्याबद्दल राजजी मी आपला अत्यंत अत्यंत आभारी आहे आदरणीय व्यासपीठ आदरणीय आशाताई आदरणीय जावेद साहेब आदरणीय राज साहेब आणि इतर सर्व मंडळी खरं म्हणजे कविता म्हणायचं आणि माझा असं काहीही संबंध नाही आहे तरी पण मी प्रयत्न करणार आहे अशोक मामांचं झाल्यानंतर आता मी काय म्हणू याच्यावरती आणि कसं म्हणू काय म्हणू हे मी ठरून आलो आहे पण कसं म्हणू ह्याच्यावरती प्रश्नचिन्हच आहे सगळेजणच म्हणाले की चार दिवसापूर्वी पाच दिवसापूर्वीच आम्हाला कळलं की इथे कविता म्हणायची आहे पण मी आशूंचं ऐकलं अतिशय उत्तम आशू पण राजींना मला विचारायचे खरंच ह्यांना पण चार दिवस सांगितले होते का हा प्रश्न मला पडलेला आहे का तुम्हाला गेल्या वर्षी सांगितलं होतं कुठल्याही गोष्टीत एवढी तयारी करून येतात ते म्हणजे खरंच ही अत्यंत चांगली गोष्ट यांच्याहून शिकण्यासारखी आहे आणि मी जी आज इथे कविता सादर करणार आहे ते माझे मित्र वैभव जोशी आपण म्हणायचं त्यांची एक कविता आहे त्या कवितेचं नाव आहे जय हे आपण सर्वच चित्रपट पाहायला जातो आणि चित्रपट पाहताना पडद्यावरती राष्ट्रगीत सुरू झाल्यावर काय होतं त्याबद्दल ही कविता आहे पडद्यावर राष्ट्रगीत दिसते उभे राहतो आम्ही कुणी सुरुवातीला उठतो कुणी हळूहळू सावरतो सावधान समजत नाही विश्राम आठवत नाही मग लाजत लाजत आम्ही पुटपुटतो काही ओळी वायब्रेटवर थरथरतो मोबाईल त्याच वेळी कुणी आर्त मनाने गातो आवाज वाढवतो थो थोडा कुणी मनाने गातो आवाज वाढवतो थो थोडा वळतात शेकडो माना हा कोण असावा वेडा वळतात शेकडो माना हा कोण असावा वेडा जो सच्चा असतो त्याला वेड्यात काढतो आम्ही जो सच्चा असतो त्याला वेड्यात काढतो आम्ही तो मुख होऊन जातो मग पुढे पाहतो आम्ही तो, तो मुख होऊनी जातो मग पुढे पाहतो आम्ही हे सिंध कुठे आहे हो उत्कल की उचकल बंगा अधियमुना यमुना येते ना का कावि्य हिमाचल गंगा कोणी लिहिले आहे हो बायको विचारत असते कोणी लिहिले आहे हो बायको विचारत असते ताज्या वेफरचे पाकिट हातात कुरकुरत असते उत्सुकता पूर्ण शिगेला पिक्चरची वेळा आली उत्सुकता शिगेला पिक्चरची वेळा आली जय हे होताच पटापट बसतो आम्हीही खाली छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला ही ॲड कशाची होती विकले कोणी कोणाला छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला ही ॲड कशाची होती विकले कोणी कोणाला कुरवाळत म्हणतो डॅडी कुरवाळत म्हणतो डॅडी माय पुअर इनोसेंट एंजल गुरुवार तो मनतो डैडी माय पुअर इनोसेंट एंजल एंथम मनते थियाला एंथम मनता थियाला ही भारत वाली जिंगल वाह वाह एंथम मनता थियाला पनही भारत वाली जिंगल भारत भारत मटले की भारतीय होतो आमी भारत भारत मटले की भारतीय होतो आमी पढ़ देवर राष्ट्रगीत दिस्ते उभे रातो आमी धन्यवाद